नमस्कार, कशा आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. बघू शकताय काय आहे. ॲमेझॉनवरून मागवलेलं आहे. अनबॉक्सिंग चाललेली आहे. अरे अरे अरे, जादूचा पिठारा खुललेला आहे. बघूया काय निघतंय. वा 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 वा. मिल्क शेक मागवलेला आहे, बघू शकताय ॲमेझॉनवरून. 1, 2, 3 असे 3 बॉक्स आहेत. बॉक्समध्ये 3 बॉक्स बघू शकताय. काय नाव आहे? स्टोरिया. स्टोरिया. एका हे बॉक्समध्ये 6 आहेत आणि ह्याच्यामध्ये 6 आहेत, ह्याच्यामध्ये 618 आहेत. बघू शकताय. असे असं उन्हाळ्यात पिण्यासाठी आणलेलं आहे. असे ह्याच्यामध्ये पण एवढंच आहेत ह्या बॉक्समध्ये पण. एवढं मागवलेलं आहे. <laughs> बापरे, बघू शकताय मिल्कशेक आहे. उन्हाळ्यात पीच आपला छान असतो. आणि याच्यामध्ये वेगवेगळे फ्लेवर आहेत. हा कसला फ्लेवर आहे? बनाना फ्लेवर, हे बदामचा, असे प्रत्येकाचे फ्लेवर वेगळे वेगळे आहेत.
बघू शकता, चॉकलेट चॉकलेट, बनाना, बदाम असे फ्लेवरचे आहेत हे मिल्कशेक. चला आता ठेवतो, फ्रीजमध्ये ठेवणार आहे, त्यामुळे केलेले आहे अनबॉक्सिंग. छान आहे ना? पडला माझ्याकडून. चला ठेवतो फ्रीजमध्ये. धन्यवाद.